शिवा, मी शरणराज केंगनाळकर, शिवा संघटना जिल्हाध्यक्ष. शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहरजी धोंडे सर यांनी मागील अठ्ठावीस वर्षापासून शिवा संघटनेचं कार्य मोठ्या प्रमाणात करतात. त्यांच्याच कार्यात अनेक ठिकाणी पुतळा बसवणे, समाजाची विविध मागण्या, ओबीसीमध्ये सोळा जातींना आणण्यापासून ते अनेक कार्य आजपर्यंत अठ्ठावीस वर्षात झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या Solapur जिल्ह्यामध्ये मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर आंतरराष्ट्रीय स्मारकाचा विषय होता, त्याचप्रमाणे Solapur विद्यापीठाचा विषय होता. असे अनेक विषय Solapurसाठी मोठमोठे मोर्चे, आंदोलन, निवेदन झाले, तरी हे विषय तडीस गेले नाही. ह्याचं मला भारतीय जनता पार्टीच्या Solapur जिल्ह्यातले चारही आमदारांना सांगायचं आहे की तुमचे सत्ता आहे, सरकार आहे, आज केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, Solapurातही तुमची सत्ता आहे महापालिकेत. असं असताना तुम्ही आमदार लोक स्वतः वीरशैव लिंगायतमधले दोन आमदार, तीन आमदार आहेत तुम्ही. तुम्हाला जर महात्मा बसवेश्वरांचं महत्त्व कळत नसेल, ज्या महात्मा बसवेश्वरांनी सर्व समाजाला समतेचं आणि न्यायाची आणि पहिली लोकसभा लोकसंसद बसवेश्वर महाराजांनी स्थापन केलं, ह्याचं महत्त्व कळत नसेल आणि मंगळवेढ्यामध्ये ज्यांचं वास्तव्य होतं तिथं महा भाजप सरकारने पासष्ट एकर म वन विभागाच्या जागेमध्ये आंतरराष्ट्रीय स्मारकाची मंजुरी देऊन व त्यावेळेसचे तत्कालीन मुनगंटीवार साहेबांनी मंजुरी देऊनसुद्धा ते काम झालं नाही. हे काम त्वरित व्हावं असं शिवा संघटनेची मागणी.